नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत durva haar. पाहू शकता किती छान फिनिशिंग आहे याची. मायक्रोप्लेटिंगचा प्रीमियम durva haar आहे हा. 30 इंच लांबी आहे. याच दुर्वाहाराला वेगवेगळे पेंडंट सेट लावलेले आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. आणि त्याच्याबरोबर वेगवेगळ्या डिझाईनच्या बांगड्या अशा कॉम्बो तयार केलेला आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही हा कॉम्बो पण घेऊ शकता. जर तुम्हाला यातला कोणताही कॉम्बो किंवा फक्त durva haar जरी आवडला तर दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर बुक करा. धन्यवाद.